नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या या यूट्यूब चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मकर संक्रांतीला विडे कसे घ्यायचे, विडे घेताना काय म्हणायचं असतं, त्याचप्रमाणे वंसायला जाताना आपल्याला काय काय वस्तू घ्यायच्या आहे, यानंतर या वस्तूंचं आपल्याला काय करायचं आहे, अशा बऱ्याच विषयाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तो व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, संपूर्ण बघा. चॅनलवर नवीन असाल तर असेच माहितीचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा पण मी माझे व्हिडिओ टाकेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला मिळेल. माझ्या या अगोदरच्या व्हिडिओमध्ये मकर संक्रांतीला सुगड पूजन कसे करावे, खण कसे पूजावे, याचबरोबर मकर संक्रांतीची संपूर्ण माहिती या विषयीचे व्हिडिओ आपल्या चॅनलवर आहे. ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकतात. त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देते, तेथे जाऊन तुम्ही तो व्हिडिओ नक्की पाहू शकतात. मकर संक्रांतीला आपण खण पूजल्यानंतर बघा, या खणामधले एक किंवा दोन खण आपल्याला आपल्या वंसाच्या ताटामध्ये काढायचे असतात. काही ठिकाणी एक खण घेतात, काही ठिकाणी दोन खण घेतले जातात. यातला एक खण आपल्या तुळशीपाशी ठेवला जातो आणि दुसरा खण हा मंदिरात आपण घेऊन जात असतो. बघा, विठ्ठल रुक्माईच्या किंवा देवीच्या मंदिरात आपण जात असतो. मंदिरात वंसायला जाण्याच्या अगोदर आपल्याला आपल्या देवघरातील देवांना वंसायचं असतं. आता यासाठी बघा, देवांना हळदी कुंकू तुम्हाला लावायचं आहे, तीळ, तिळगुळ, त्याचप्रमाणे तिळाची चिक्की किंवा लाडू घेतली असेल तर ते देवांना आपल्याला अर्पण करायचं आहे. आणि त्यानंतर आपल्या ताटामध्ये जो आपण वंसा घेतलेला आहे हा वंसा आपल्याला देवांना अर्पण करायचा आहे. आता हा वंसा देताना आपल्याला आपल्या पदराचा बघा, पदराला हात लावून हा वंसा आपल्याला देवांना द्यायचा आहे. यानंतर आपल्याला देवांना नमस्कार करायचा आहे. त्यानंतर बघा, हा वंसा आपल्याला आपल्या घराच्या बाहेर असलेल्या तुळशीला आपल्याला द्यायचा असतो. तुळशीला तुम्हाला हळदी कुंकू व्हायचा आहे, अगरबत्ती धूप दीप तुम्हाला लावायचा आहे. त्यानंतर बघा, तुळशीला आपल्याला वंसा देताना देखील पदराला हात लावून हा वंसा आपल्याला तुळशीला अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर आपण जे सुगड पूजन केलेले आहे त्यातला एक खण आपल्याला तुळशीपाशी ठेवायचा असतो. काही ठिकाणी बघा, तुळशीसाठी 5 खण, छोटे 5 खण हे वेगळे आणले जातात. आता तुळशीची पूजा केल्यानंतर आपल्याला मंदिरात जायचं असतं. मंदिरात गेल्यानंतर देवांना देखील आपल्याला वंसायचं असतं. आता बघा, काही मंदिरांमध्ये जास्तीचे देव असतात, काही ठिकाणी फक्त विठ्ठल रुक्माईचं मंदिर असतं, काही ठिकाणी देवीचं मंदिर असतं. तर तुम्ही ज्या मंदिरात जाणार आहे तिथे जेवढे देव असेल त्या सर्व देवांना तुम्हाला वंसायचं आहे. बघा, देवीला वंसताना देखील आपल्याला हळदी कुंकू अर्पण करायचं आहे. आपण आणलेला वंसा आपल्याला देवीला अर्पण करायचा आहे. आपण नेलेला खण देवीच्या समोर आपल्याला ठेवायचा असतो. देवीपुढे असलेला एक खण आपल्याला आपल्या ताटात घेऊन घरी घेऊन यायचा असतो. याचबरोबर तुम्ही जर का नैवेद्य घेतलेला असेल तो नैवेद्य तुम्हाला देवीपुढे ठेवायचा आहे. जर का तुम्ही ओटीचं सामान देवीसाठी नेलेलं असेल तर तुम्हाला ते ओटीचं सामान तुम्हाला देवीसमोर ठेवायचं आहे. अशा पद्धतीने वंसून झाल्यानंतर बघा, मंदिरामध्ये भरपूर महिला या वंसासाठी येत असतात. तिथे तुम्ही बघा महिलांना हळदी कुंकू देऊ शकतात, तुम्ही वाणाचं साहित्य देखील घेऊन जाऊ शकतात. सर्वात अगोदर तुम्हाला हे वाणाचं साहित्य देवीला द्यायचं आहे. त्यानंतर तिथं असलेल्या 5 किंवा 7 महिलांना तुम्ही ह्या वाणाच्या वस्तू देऊ शकतात. आता महिलांना कसं वंसायचं असतं तर बघा, महिलांना हळदी कुंकू लावायचं, त्यांच्या भांगेमध्ये कुंकू भरतात, याचप्रमाणे तीळ आणि तांदूळ हे त्यांच्या भांगेत भरतात. त्यानंतर आपण नेलेला वंसा हा आपल्याला त्यांच्या ओटीत द्यायचा असतो. आता वंसा देताना बघा काय म्हणतात, रामाचा सीतेचा वंसा जन्मोजन्मी वंसा, राम सीतेचा वंसा जन्मोजन्मी वंसा असं म्हणून त्यांना वंसा द्यायचा असतो. आपल्यापेक्षा जर का मोठ्या वयस्कर महिला असतील तर त्यांच्या आपल्याला पाया पडायच्या आहे. तर या पद्धतीने आपल्याला महिलांना वंसायचं असतं, देवांना देखील याच पद्धतीने आपल्याला वंसायचं असतं. आता यानंतर विडे कसे घ्यायचे तर बघा, विडे तुम्ही संक्रांतीच्या दिवशी घेऊ शकतात, काही ठिकाणी दुसऱ्या दिवशी घेतले जातात. तर विडे घेण्यासाठी आपल्याला एका मोठ्या ताटामध्ये हे सर्व साहित्य घ्यायचं आहे. या साहित्यामध्ये नागलीचे पानं, खोबरं, खारीक, हळकुंड, बदाम, सुपारी, लवंग, हिरवी विलायची ह्या वस्तू तुम्हाला आणायच्या असतात. संक्रांतीची पूजा खण पूजून झाल्यानंतर तुम्ही हे विडे घेऊ शकतात. हे विडे घेण्यासाठी अगोदर हे विडे तुम्हाला हे विडे मांडून ठेवावं लागतात, म्हणजे ह्या विड्यांची तुम्हाला तयारी अगोदरच करून ठेवावी लागते. काही ठिकाणी हा 5चा विडा असतो, काही ठिकाणी हा 7चा विडा घेतला जातो. आता 5चा विडा घ्यायचा असेल तर बघा, तुम्हाला नागलीचे 5 पानांचा एक विडा असतो. या पद्धतीने तुम्हाला 5 पानांचे 5 विडे तयार करायचे आहेत. ज्यांचे 7 पानांचे विडे असतात त्यांना एकावर एक असे 7 पानं ठेवायचे आहे आणि 5 ठिकाणी हे 7 पानं त्यांना मांडायचे आहेत. ज्यांचा 5चा विडा आहे त्यांना ह्या नागलीच्या पानावर प्रत्येकी वस्तू ह्या 5-5 ठेवायच्या असतात आणि ज्यांचे 7चे विडे आहे त्यांना ह्या नागलीच्या पानावर 7 नागलीच्या पानावर ह्या प्रत्येकी वस्तू ह्या 7-7 ठेवायच्या आहे. बघा, हे विडे तुम्हाला एका परातीत किंवा तुम्हाला एका कागदावर हे विडे अगोदर तयार करून ठेवायचे आहेत. या विड्यांना तुम्हाला हळदी कुंकू व्हायचं आहे आणि यानंतर तुम्हाला 5 महिलांना घरी बोलावून हे विडे तुम्हाला तुमच्या पदरात त्यांच्याकडनं घ्यायचे असतात. आता महिलांना बोलवल्यानंतर सर्वात अगोदर सर्व महिलांना हळदी कुंकू लावून घ्यायचं आहे. विडे आपल्या पदरात घेताना आपल्याला पाटावर बसायचं आहे, डोक्यावर पदर घ्यायचा आहे. त्यानंतर जी महिला विडे आपल्या पदरात देणार आहे त्या महिलेने स्वतःच्या कपाळाला हळदी कुंकू लावायचं, विड्यावर हळदी कुंकू टाकायचं आहे आणि त्यानंतर हा एक विडा एका महिलेने उचलून तो तिने आपल्या पदरात टाकायचा आहे. आता विडा पदरात देताना देखील तिने दोन्ही हातांनी पदर लावून हा विडा आपल्या पदरात द्यायचा असतो. आता हे विडे देत असताना आणि घेत असताना बघा तिने काय म्हणायचं असतं, आला नगरात घ्या पदरात, घेती राणी कोणाची. मग आपण आपल्या मिस्टरांचं नाव घ्यायचं आणि आपण देखील म्हणायचं, देती राणी कोणाची, मग त्या समोरच्या महिलेने देखील नाव घ्यायचं असतं. तर अशा पद्धतीने 5 महिलांनी हे 5 विडे आपल्याला आपल्या पदरात द्यायचे असतात. विडे घेऊन झाल्यानंतर आपल्याला बघा हे विडे अशीच पदरात ठेवायचे आणि त्यानंतर देवांच्या पाया आपल्याला पडायच्या आहे. आपल्या घरातील देवांच्या पाया पडायच्या, यानंतर तुळशी मातेच्या पाया पडायच्या आहे. त्यानंतर आपल्या घरातील सर्व मोठ्या व्यक्ती असतील तर त्यांच्या पाया पडायच्या आहे आणि मिस्टर घरी असतील तर मिस्टरांच्या आपल्याला पाया पडायच्या आहे. त्यानंतर हे सर्व विडे आपल्याला एका परातीत एका मोठ्या प्लेटमध्ये काढून घ्यायचे आहेत. तर अशा पद्धतीने आपल्याला हे विडे आपल्या पदरात घ्यायचे आहे. यानंतर आपल्याला सर्व महिलांना हळदी कुंकू लावायचं. यातील पानांचा विडा, पान सुपारी आणि वंसायचं सामान किंवा तिळगुळ किंवा तीळ आपल्याला ह्या पानांवर ठेवून आपल्याला या सर्व महिलांना हे पान सुपारी द्यायचं आहे. तर या पद्धतीने आपल्याला विडे हे घ्यायचे असतात. आता तुमच्याकडे जशी पद्धत असेल त्या पद्धतीने तुम्ही हे विडे घेऊ शकतात. याचबरोबर तुम्हाला जर का हळदी कुंकू करायचं असेल तर तुम्ही आणलेली भेटवस्तू किंवा लुटायला आणलेली वस्तू तुम्ही या आलेल्या महिलांना हळदी कुंकू लावून ती भेटवस्तू देखील देऊ शकतात. तर अशा पद्धतीने तुम्हाला देवांना वंसायचं आहे, त्याप्रमाणे तुम्हाला विडे घ्यायचे आहेत, त्याचप्रमाणे हळदी कुंकू देखील करायचं आहे. व्हिडिओमध्ये सांगितलेली माहिती आवडली तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा, त्याचप्रमाणे इतरांना देखील शेअर करा. चॅनेलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.